तर बाळांनो, मी आता तुम्हाला सांगितलं की 10 रुपये किती मिळून तयार होतो? किती मिळून तयार होतो? हा 10 रुपयाचा कॉईन आहे, याच्यामध्ये किती रुपये लपलेले आहेत? 10. Very good. ही 100ची नोट आहे, याच्यामध्ये किती रुपये लपलेले आहेत? 100. मग तसंच त्या 1 रुपयामध्ये किती रुपये लपलेले आहेत कोणाला माहीत काय? यो तर पटापट सांगितलं, यो 10 रुपयामध्ये 10 रुपये लपलेले आहेत, 100 रुपयामध्ये 100 लपलेले आहेत. तसं यो 1 रुपया कवडाचा तयार होता, माहीत काय कोणाला? ऐकायचं? पण मला नाही सांगायचं. नक्की ऐकायचा? पण ऐकायचं तर असं थाकून नाही पाहिजे. मला बेस बसलेलं दिसलं तरच मी सांगायचं. हा, ऐकायचा? ऐकायचा काय? ऐकायचा? तर 1 रुपया तयार होता. कान खोल के सुनिये. तर 1 रुपया तयार होता, मला नाही सांगायचं. 1 रुपया किती मिळून तयार होतो याच्यामध्ये पण लपलेला हा काहीतरी, तुम्हाला माहीत काय? ऐकायचं तुम्हाला? हा 1 रुपया काय चीज आहे, याच्यामध्ये किती मिळून तयार झालेला हा 1 रुपया? हा 1 रुपया किती मिळून तयार झालेला आहे कोणाला माहीत आहे? मला माहीत आहे. मग ऐकायचं? नाही सांगणार मी. नक्कीच ऐकायचं? तर बाळांनो, हा 1 रुपया, या 1 रुपयामध्ये आहेत, या 1 रुपयामध्ये आहेत लपलेले, व्यवस्थित ऐका, लक्षपूर्वक, कधीच विसरायचं नाही. या 1 रुपयामध्ये लपलेले आहेत 100 पैसे. किती पैसे? 100 पैसे. तर बाळांनो, या 1 रुपयामध्ये 100 पैसे लपलेले आहेत. 100 पैसे. कोणी पैसे रांगला काही? पैसा रांगला कोणी? नाही ना? तुम्ही बारका होता ना, तुमच्या वडिलांच्या वडिलांच्या काळात 1 पैसा 2 पैसा तरी ह्यो दुकानात चालायचा. आता पैसा ह्यो चाल नाही, पण तो 1 रुपयामध्ये दडेल हवा. ह्यो पैसा याच्यामध्ये दडेल हवा. 100 पैसे मिळून 1 रुपया तयार होता. आता बेस ऐकलं ना तुम्ही, 1 रुपया किती पैसे मिळून तयार होतो? 100 काय रुपये?
100 पैसे.
हा, 1 रुपया किती मिळून तयार होतो? शाबाश. 1 रुपया किती मिळून तयार होतो? तर मला सांगा, अर्धा रुपया किती पैसे मिळून तयार होईल? अर्धा रुपया किती पैसे मिळून तयार होईल?
50 पैसे.
किती मिळून? हात वर करायचा. किती मिळून? किती मिळून?
50 पैसे.
Very good. 50 पैसे. बाळांनो, अर्धा रुपया म्हणजे 50 पैसे. अर्धा रुपया म्हणजे बाळांनो 50 पैसे. लक्ष द्या, बेस लक्ष द्या. मग विसरणार का? 1 रुपया म्हणजे किती पैसे?
100 पैसे.
अर्धा रुपया म्हणजे?
50 पैसे.
आणि बाळांनो, आता 1 रुपयाचे चार सारखे भाग केले आणि त्याच्यातला एक भाग घेतला मी, चार भागांपैकी एक भाग, त्याला काय सांगलं? जसं यो अर्धा, यो 1 रुपया, यो 1 रुपया, यो अर्धा रुपया, तसा यो किती रुपया? हात वर करत. हा, किती? नयन?
25 पैसे.
हा, पण रुपया किती? अर्धा रुपया बोललो मी, तसं रुपया किती बोलशील? 25 पैसे बरोबर सांगितलं, पण रुपया किती? समीर? Very good. किती रुपया बाळा? पाव रुपया. किती रुपया? आणि नयन दादा, आता मला सांग, हा पाव रुपया आहे. पाव रुपया, पाव रुपया म्हणजे किती पैसे र? किती पैसे? आता तुझं उत्तर या पाहिजे. पाव रुपया म्हणजे किती पैसे? अरे, अजगरच्या दात बरा. किती पैसे? 25 पैसे. पाव रुपया म्हणजे 25 पैसे. मला खात्री आहे की 1 रुपयामध्ये कवळाक पैसा कधीच विसरणार नाही तुम्ही. विसरणार? 1 रुपयामध्ये किती पैसे?
100 पैसे.
तर हा 1 रुपयामध्ये साधा सुद्धा नाही मिळत. याच्यामध्ये दडलेली हवी, लपलेली हवी 100 पैसे. 100 पैशाच्या मिळून बाळांनो हा 1 रुपया तयार होता. छान, तुम्ही मस्त लक्ष दिलं. आपण आता याचा पुढचा अभ्यास करूया, ठीक आहे? आता रुपये झालं, आता आपण विविध 1 किलोमीटर म्हणजे काय? कवडाकचा किलोमीटर तयार होता. 1 लिटर कवडाकचा तयार होई, 1 मीटर कवडाक मिळून तयार होता. तो अभ्यास करायचा आहे. आवडेल तुम्हाला? चला, आता वाजलेले आहे 3 वाजून 6 मिनिटे आणि आम्ही शिकत आहोत आता विविध एकक.